समजा तुम्ही गेल्या 2 वर्षापासून SIP करत आहात आणि एकूण 25 लाख म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले आहे. आपण असेही गृहीत धरूया की तुम्हाला त्यावर 20% परतावा मिळाला आहे, म्हणजे जवळपास तुम्ही 5 लाखांचा नफा कमवलेला आहे. त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओची एकूण किंमत झाली 30 लाख. आता समजा अचानक तुम्हाला 9 लाखांची गरज पडली, कदाचित घर खरेदी करण्यासाठी आणि डाऊन पेमेंट भरण्यासाठी किंवा एखादी मोठी जबाबदारी असेल. तुम्ही म्युच्युअल फंडमधून 9 लाख रुपये रिडीम करायचे ठरवता. माझा तुम्हाला एक साधा प्रश्न आहे की या 9 लाखांवर तुम्हाला किती टॅक्स लागेल? मी खात्रीने सांगू शकतो की 80% लोकांना याचे उत्तर माहीतच नसतं. उरलेले 20% लोकांपैकी सुमारे 18% लोक असे म्हणतील की Ashish, long term capital gain tax 12.5% असतो तर तो लागेल. पण हे उत्तर पूर्णपणे चुकीचे आहे. फक्त 1 ते 2% लोकांना खरं तर SIP वर टॅक्स नेमका किती लागतो हे माहीत असतं. आता तुम्ही म्हणाल, आशिष, आम्हाला याची काय गरज आहे, आमचा CA tax calculate करून देईल. याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, भारतामध्ये बरेच CA फक्त टॅक्स फाईल करून देतात, पण टॅक्स कसं वाचवायचं हे फारसं सांगत नाही. आता समजा मी तुम्हाला सांगितलं की या 9 लाखांच्या विड्रॉवर तुम्ही 0% टॅक्स भरू शकता, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? माझ्यावर विश्वास ठेवू नका, पण आधी पूर्ण कॅल्क्युलेशन समजून घ्या. या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 गोष्टी शिकवणार आहे. SIP मधून पैसे काढताना टॅक्स कसा कॅल्क्युलेट होतो, शॉर्ट टर्म आणि long term capital gain tax काय असतो आणि सगळ्यात महत्त्वाचे कायदेशीररित्या टॅक्स कसा वाचवता येतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत. मी अगदी हाच उदाहरण घेणार आहोत, 25 लाख गुंतवणूक, 9 लाख विड्रॉ आणि तुम्हाला दाखवणार आहे 0% टॅक्स कसा शक्य आहे. एक विनंती आहे, व्हिडिओ स्किप करू नका, अर्धवट ज्ञान खूप धोकादायक असतं. नंबर 1, SIP मध्ये युनिट कशा मिळतात? जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला युनिट्स मिळतात. सगळ्याकडे युनिटचाच असतो. उदाहरणार्थ समजा मी एक मिड कॅप म्युच्युअल फंडमध्ये 3 लाख गुंतवले. त्या दिवशी त्या फंडच्या NAV म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू आहे 105 रुपये 54 पैसे. मी 3 लाखाचे युनिट घेतले तर 3 लाख डिवायडेड बाय 105.54 is equal to 2842.261 unit आपल्याला मिळतील. NAV रोज बदलत राहतो, कारण मार्केट रोज खालीवर होत राहतो. मार्केट खाली NAV कमी म्हणजेच युनिट तुम्हाला जास्त मिळेल आणि मार्केट वर गेला तर NAV जास्त म्हणजेच युनिट तुम्हाला कमी मिळेल. म्हणजेच SIP करताना प्रत्येक हप्त्यावर वेगवेगळे NAV वर वेगवेगळे युनिट्स मिळतात. हाच बेसिस असतो टॅक्स कॅल्क्युलेशनचा. Number 2, first in first out. जेव्हा तुम्ही पैसे रिडीम करता तेव्हा म्युच्युअल फंडमध्ये FIFO नियम लागतो, म्हणजे फर्स्ट इन फर्स्ट आउटचा. म्हणजे जी SIP सर्वात आधी केली होती तिचे युनिट सर्वात आधी विकल्या जातील. हे SIP असो किंवा लमसम असो, तोच नियम असतो. नंबर 3, कॅपिटल गेन टॅक्स कसा ठरतो? प्रत्येक SIP हप्ता स्वतंत्र मानला जातो. जर एखादी युनिट 365 दिवसांपेक्षा जास्त धरून ठेवली असेल तर long term capital gain tax म्हणजे LTCG लागतो आणि 365 दिवसांपेक्षा कमी असेल तर short term capital gain tax लागतो म्हणजे STCG. सध्या टॅक्स रेट इक्विटी म्युच्युअल फंडवर LTCG वर आहे 12.5%, म्हणजे 1.25 लाख आणि 1,25,000 पूर्णपणे सूट आहे आणि STCG tax 20% आहे, पण इथे कोणतीही सूट नाही आहे. 25 लाख गुंतवणूक, 9 लाख विड्रॉ. समजा तुमच्या फंडाच्या NAV आहे 140 रुपये. 9 लाख divided by 140 is equal to 6429 units. First in first out नियमाप्रमाणे SIP मधले जुने युनिट्स पहिले जातील आणि नवीन युनिट्स नंतर जातील. या सगळ्या युनिटवर एकूण long term capital gain tax धरूया 1,27,761 रुपये. सरकार 1,25,000 पर्यंत सूट देते. टॅक्स लागेल फक्त 2761 वर. आता खरी स्मार्ट चाल म्हणजे 12.5%च्या हिशोबाने 12,845 रुपये टॅक्स लागेल. आता खरी स्मार्ट चाल समजूया. समजा 4.5 लाख काढले 15 जानेवारी 2026ला आणि उरलेले 4.5 लाख काढले 15 एप्रिल 2026ला. दोन्ही वेळा कॅपिटल गेन टॅक्स 1,25,000. दोन्ही आर्थिक वर्षात वेगळी सूट. एकूण टॅक्स असते झिरो. फक्त विड्रॉ योग्य वेळी केल्यामुळे 12,845 रुपये वाचले. हे टॅक्स ऑप्टिमायझेशन बेकायदेशीर नाही, पूर्णपणे लीगल आहे. SIP हे लॉंग टर्मसाठी जबरदस्त साधन आहे. मार्केटमध्ये कितीही गोंधळ असला, 10 ते 15 वर्षांची SIP कधीच फसवत नाही. पण गुंतवणूक जितकी महत्वाची तितकंच महत्वाचं आहे विड्रॉल प्लॅनिंग. टॅक्स समजून घेतला तर तुम्ही खऱ्या अर्थाने स्मार्ट इन्व्हेस्टर व्हाल. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over.